Vidarbha न्यूजची बिग ब्रेकिंग. नगरपंचायत माहूरने ताब्यात घेतलेल्या आरक्षित भूखंडावर लेआउट मालकाने टाकले प्लॉट आणि या प्लॉटची केली विक्री. माहूर शहरामधील बहुतांश लेआउट धारकांनी नगर विकास खात्याचे नियम धाब्यावर बसून प्लॉट धारक व शासनाला गंडविल्याच्या अनेक घटना आजपर्यंत घडलेल्या आहेत. मात्र संबंधित विभागाने त्याबाबत जाणीवपूर्वक मौन बाळगल्याने ही मंडळी अधिकच निर्ढावली असल्याचे वास्तव शहरातील साई लेआउटच्या मालकाने तत्कालीन नगर प्रशासन व पदाधिकाऱ्यांना आमिष देऊन नगरपंचायतीला हस्तांतरित केलेल्या आरक्षित भूखंडाचा अकृषक परवाना मिळून त्यावर पंधरा प्लॉट टाकले आणि नगरपंचायतीकडून नमुना क्रमांक सत्तेचाळीस घेऊन त्यातील अनेक प्लॉटची विक्री केल्याचे उघडकीस आल्याचा दावा नगरसेविका ज्योती विनोद कदम यांनी दिनांक सत्तावीस मार्च रोजी शासकीय विश्रामगृहाच्या सभागृहामध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये केला होता. माहूर शहरासाठी एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली नगर रचना आराखडा पारित करण्यात आला होता. त्यानंतर शहरातील व बाहेरील बहुतांश भूमाफियांनी त्याकाळी किनवट तहसील कार्यालयाशी संधान साधून लागणाऱ्या सुमारे बेचाळीस प्रमाणपत्राऐवजी मोजकीच दहा ते पंधरा प्रकारची प्रमाणपत्रे देऊन अकृषक परवाना मिळविला होता. त्या आधारे एक एकरचा नकाशा असेल तर दोन किंवा त्यापेक्षा अधिकच्या जमिनीवर हे लेआउट टाकण्यात आले. परंतु तसे करीत असताना बहुतांश सुखसुविधांची पूर्तता तर केली गेली नाहीच, शिवाय नगर विकास खात्याच्या नियमांचे सर्रास उल्लंघन करून सलग प्लॉट टाकून त्याची विक्री केल्याच्या अनेक तक्रारी दुर्दैवाने लाल फितीमध्ये धुळखात पडलेल्या आहेत. त्यामुळे शासनासह अनेकांची मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक झाली आहे. ही फसवणूक झाल्याचे लक्षात येताच तक्रार करूनही संबंधित विभाग त्याकडे अर्थपूर्ण संबंधामुळे दुर्लक्ष करून कुठलेही उचित पाऊल उचलीत नसल्याची सत्यता आता जगजाहीर झाली आहे. अशाच एका तक्रारीच्या अनुषंगाने तत्कालीन सहाय्यक जिल्हाधिकारी किनवट यांनी सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी सखोल चौकशी करून अहवाल देण्याची सूचना तहसीलदार सिद्धेश्वर वरणगावकर यांना लेखी स्वरूपात केली होती. मात्र संबंधिताविरुद्ध कुठलीही कार्यवाही झाली असल्याचे दिसून येत नसल्याने तहसीलदारांनी अहवाल सादर केला किंवा नाही अशी शंका निर्माण होणे स्वाभाविक आहे. शहरातील साई लेआउटच्या मालकाने तत्कालीन नगर प्रशासन व पदाधिकाऱ्यांना हाताशी धरून नगरपंचायतीला हस्तांतरित केलेल्या आरक्षित भूखंडावर पंधरा प्लॉट टाकून दुय्यम निबंधक श्रेणी एक कार्यालयातून अनेक प्लॉट विक्रीचा व्यवहार केला. त्या आधारे नगरपंचायतीने काही प्लॉटचा फेरफारही घेतला. मात्र निर्माण झालेल्या तांत्रिक अडचणीमुळे घेतलेले फेरफार रद्द करण्यात आले.
पंकज मूलचंद ओझा यांनी साई लेआउटमधील पूर्व पश्चिम बारा सहासष्ट, उत्तर दक्षिण अकरा मीटर एवढ्या लांबी रुंदीचे एकशे पंचेचाळीस व एकशे शेहेचाळीस असे दोन प्लॉट गोपाळ जाधव यांना एक फेब्रुवारी दोन हजार अठरा रोजी विक्री केल्याबाबतची दप्तरी नोंद असल्याची माहिती पी एम लोहे, दुय्यम निबंधक, श्रेणी एक कार्यालय माहूर यांनी दिली. तर सत्तावीस आठ दोन हजार अठरा रोजी साई लेआउटमधील आरक्षित भूखंडाची सविस्तर माहिती मागितल्याने नगर प्रशासन आपल्यावर नाराज असल्याची खंत नगरसेविका ज्योती विनोद कदम यांनी व्यक्त केली. तत्कालीन मुख्याधिकारी काका डोईफोडे यांचे कार्यकाळामध्ये दुय्यम निबंधक कार्यालयाकडून खरेदी विक्री झालेल्या दोन्ही प्लॉटची दप्तरी नोंद फेरफार घेण्यात आल्याची माहिती मुख्याधिकारी विद्या कदम यांनी दिली आहे. या सातबारावर फकीरचंद जोगीलाल लोढा व इतरांची नावे आहेत. पंकज मूलचंद ओझा यांचे नाव कुठेही नसल्याचे माहूर सज्जाचे तलाठी बी एल काळे यांनी सांगितले आहे. विदर्भ न्यूज करिता श्री क्षेत्र माहूर येथून संजय घोगरे व अनवर खिच्ची यांचा हा वृत्तांत.